आजकाल आपण बघतोय देशात काय परिस्थिती आहे. महिला सुरक्षित नाही, त्यांच्याकडे एक कोमोडिटी वस्तू म्हणून बघितले जाते आणि हे आत्ताच नाही तर वर्षानुवर्ष चालत आले आहे. त्यांच्या भावनांचा जराही विचार केला जात नाही. आज आपण एका अशा महिलेबद्दल जाणून घेणार आहोत, त्यांचाही काही एक विचार न करता प्रेग्नेंट असतानाच त्यांच्या सासरच्यांनी त्यांना घराबाहेर काढले, पण त्या लढल्या हार न मानता. ह्या पुरुष प्रधान समाजामध्ये आपला ठसा उमटवला आणि ठामपणे या समाजात पाय रोखून उभ्या राहिल्या. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. सिंधुताई सपकाळ. सिंधुताई सपकाळ ज्यांना अनाथांची माय म्हणून प्रेमाने ओळखले जाते, या सामाजिक कार्यात आशेची किरण आणि धैर्याचे प्रतीक आहेत. गरिबीत जन्माला आल्या आणि आपल्या आयुष्यात अनेक अडचणींना सामना करावा लागला, तरीही त्यांनी आपल्या संघर्षांना अनाथ आणि सोडून दिलेल्या मुलांच्या जीवनात सुधारणा आणण्याचे शक्तिशाली मिशन बनवले. समाजाच्या दुर्लक्षाचे बळी ठरून एक प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या बनण्याचा त्यांचा प्रवास प्रेरणादायक आहे. आपल्याला जरा काही कमी पडलं की आपण किती घर डोक्यावर घेतो. आपल्याला असं वाटतं आपल्यावर खूप अत्याचार झालेत, पण तुम्ही सिंधुताईंचा संघर्ष बघितला की अत्याचार सहन करणं म्हणजे काय आणि ते अत्याचार सहन करून समाजासाठी काहीतरी चांगलं करणं हे फक्त सिंधुताई एक असामान्य व्यक्तीच करू शकते. आपल्या आयुष्यात सिंधुताईंनी अनेक अनाथाश्रमे आणि शैक्षणिक संस्था स्थापन केल्या, ज्यामुळे हजारो मुलांना आश्रय, प्रेम आणि शिक्षण मिळाले. त्यांच्या अविरत प्रयत्नांमुळे त्यांना पद्मश्रीसारखे प्रतिष्ठित पुरस्कार मिळाले, ज्यामुळे त्यांना समाजातील महत्त्वपूर्ण योगदानाची मान्यता मिळाली. त्यांच्या कामाव्यतिरिक्त सिंधुताईंच्या कार्यामुळे अनाथ मुलांबद्दल आणि महिलांबद्दल समाजातील धारणा बदलली. त्यांच्या हक्कांसाठी आणि सक्षमीकरणासाठी त्यांनी आवाज उठवला. सिंधुताई सपकाळ यांचे सामाजिक कार्य त्यांच्या स्वतःच्या कठीण जीवन प्रवासातून उदयास आले. 1960च्या दशकात सिंधुताई परभणी नांदेड मनमाड रेल्वे स्थानकावर भीक मागू लागल्या. यावेळी त्या इतर भिकारी बालकांनाही जेवण देत असत. स्मशानभूमीत राहत असताना त्यांनी अनाथ मुलांच्या संगोपनासाठी काम करण्यास सुरुवात केली. त्यांच्या कार्याला चालना देण्यासाठी सिंधुताईंनी समाजातील लोकांशी संवाद साधला आणि आर्थिक मदत गोळा केली. त्यांनी अनेक पुरस्कार जिंकले, जसे की 2021मध्ये पद्मश्री पुरस्कार, ज्यामुळे त्यांच्या कार्याला राष्ट्रीय मान्यता मिळाली. सिंधुताई सपकाळ यांनी आपल्या कठीण जीवन प्रवासातून शिकलेल्या धड्यांचा वापर इतरांना देण्यासाठी केला. त्यांचा उद्देश अनाथ मुलांना एक सुरक्षित आणि प्रेमळ वातावरण प्रदान करणे होता, कारण त्यांना स्वतःच्या आयुष्यात अनेक अडचणींना सामना करावा लागला होता. सिंधुताई सपकाळ यांनी अनेक सामाजिक सुधारणा केल्या, ज्यामध्ये अनाथ मुलांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडले. सिंधुताईंनी अनाथ आणि बेवारस मुलांसाठी विविध आश्रमांची स्थापना केली. ममता बाल सदन 1994मध्ये पुण्याजवळ पुरंदर तालुक्यात स्थापन केले. इथे अनाथ मुलांना शिक्षण, भोजन आणि अन्य आवश्यक सुविधा दिल्या जातात.
बालनिकेतन हडपसर या संस्थेत अनाथ मुलांचे संगोपन आणि शिक्षण केले जाते. सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृह चिखलदरा येथे मुलींच्या शिक्षण आणि संरक्षणासाठी विशेष व्यवस्था आहे. महिला सक्षमीकरण. सिंधुताईंनी महिलांच्या हक्कांसाठी लढा दिला. त्यांनी शेतकऱ्यांच्या महिलांना शेण काढण्यासाठी योग्य मोबदला मिळावा यासाठी आवाज उठवला. या लढ्यात त्यांना यश मिळाले, ज्यामुळे महिलांना त्यांच्या कामाचे योग्य मूल्य मिळाले. शिक्षणावर जोर. सिंधुताईंच्या संस्थांमध्ये अनाथ मुलांना शिक्षण दिले जाते, ज्यामुळे ते आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनू शकतात. शिक्षण पूर्ण झाल्यावर योग्य जोडीदार शोधून देणे आणि विवाहाचे आयोजन करणे हे देखील त्यांच्या कार्याचा भाग आहे. सिंधुताईंच्या कार्यामुळे अनाथ मुलांबद्दल समाजातील धारणा बदलली आहे, ज्यांनी अनाथांना केवळ आश्रयच नाही तर प्रेम, शिक्षण आणि संधी दिल्या, ज्यामुळे त्यांचे जीवन सुधारले. आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य. सिंधुताईंनी मदर ग्लोबल फाउंडेशन स्थापना करून आंतरराष्ट्रीय स्तरावर निधी संकलन केले. त्यांनी आपल्या कार्यासाठी जागतिक व्यासपीठावर भाषण दिले आणि समाजातील समस्यांवर प्रकाश टाकला. सिंधुताई सपकाळ यांच्या संस्थेचा कारभार आता ममता सपकाळ या त्यांच्या मुलीने सांभाळला आहे. ममता सपकाळ आपल्या आईच्या कार्याचा वारसा पुढे चालवित आहेत आणि अनाथ मुलांच्या कल्याणासाठी कार्यरत आहेत. सिंधुताईंच्या निधनानंतर त्यांच्या कार्याला चालना देण्यासाठी ममता यांची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. त्यांनी संस्थेच्या कार्यात सक्रिय सहभाग घेतला आहे आणि अनाथ मुलांसाठी शिक्षण व संगोपनाच्या कार्यक्रमांना चालना देत आहेत. त्यांच्या कार्यात पारदर्शकता आणि निस्वार्थी सेवा यावर विशेष भर दिला जात आहे, ज्यामुळे सिंधुताईंच्या विचारधारेला कायम ठेवण्यात येत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? सिंधुताई यांची जीवन कहाणी बघून आपल्या भगिनींना चांगलं बळ मिळेल अशी मी आशा करते. जीवनात किती संघर्ष करावा लागला तरीही हार मानायची नाही, हे आपल्याला सिंधुताईंकडून शिकायला मिळते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.